रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, वर्षाची सुरुवात झालेली आहे, पण प्रश्न असा आहे की ही सुरुवात तुम्हाला स्थैर्य देणार आहे की जबाबदाऱ्यांचा डोंगर? तर वृषभ राशीसाठी हा महिना किंवा ही वर्षाची सुरुवात नेमकं कशी असणार आहे? अचानक निर्णय तुम्हाला घ्यावे लागणार आहेत का तसं तुम्हाला भाग पाडणार आहे हा महिना? पैसा, करिअर, घर, कुटुंब, जबाबदारी, नातेसंबंध या सगळीकडे एक हालचाल राहणार आहे वेगळी. कारण या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या कुंडलीमध्ये ग्रहांची अशी रचना आहे की जी सगळ्यांसाठीच टर्निंग पॉइंट ठरू शकते. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला असा एक इशारा देणार आहे, असा एक संकेत देणार आहे की जो तुम्ही जर दुर्लक्ष केलात तर तुम्हाला मोठं नुकसान होऊ शकतं. हा महिना स्थिर राहण्यासाठी नाही आहे, तर जबाबदारी उचलण्यासाठीचा हा महिना आहे. तर आता आपण पाहूयात की नेमकं वृषभ राशीसाठी हा जानेवारी महिना काय फळ घेऊन आलेला आहे किंवा कोणतं बॉम्ब फोडणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहात तर अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका विचारायच्या असतील तर खालील क्रमांकावर नक्कीच माझ्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि तुम्हाला नेमकं कोणती गोष्ट क्लिक होणार आहे, नेमकं कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात हे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर आता आपण पाहूयात की वृषभ राशीसाठी हा महिना किंवा ही वर्षाची सुरुवात आराम देणारी नाही आहे, पण उभारणी करणारी आहे. जुने विचार मोडतील, सर्व जुने विचार, नवीन जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर येतील आणि त्यामुळे तुम्हाला अचानक निर्णयांचा भार पण वाढणार आहे. हा महिना तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी आलेला आहे. पहिल्यापेक्षाही जास्त निर्णयावर ठाम राहणारे, असं वेगळंच एक व्यक्तिमत्व उफाळून तुमचं निघणार आहे या महिन्यामध्ये. आता नोकरी आणि प्रोफेशन कसं असणार आहे? करिअरमध्ये अचानक बदल होतील 100%, कारण नवीन भूमिका, नवीन टार्गेट तुम्हाला मिळणार आहेत. नोकरीच्या ठिकाणी एक वेगळंच कार्य करायला तुम्हाला मिळणार आहे, नेतृत्व करायला मिळणार आहे, जे तुम्ही पहिल्यापासून त्याची वाट बघत होतात किंवा तुम्हाला कधी आजपर्यंत मिळालं नव्हतं, ते सर्व काही नोकरीमध्ये तुम्हाला अचानकपणे बदल झाल्यासारखे दिसतील किंवा नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. IT, technical management आणि खाजगी क्षेत्रामध्ये जे काही कार्य करत आहेत किंवा नोकरी करत आहेत तर त्यांच्यासाठी अचानक हालचाली निर्माण होतील. मग आता ते नेमकं कोणत्या असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. नेमकं काय बदल होणार आहेत ते पण तुम्ही अनुभवणार आहात, पण त्याच्यासाठी तुम्ही तयार राहा. ऑफिसमध्ये परंतु पॉलिटिक्स आणि सिनियरसोबत मतभेद शक्यतो टाळा, कारण काही गोष्टीमुळे सिनियरसोबत वाद होण्याची शक्यता आहे, मग ते तुम्हालाच हानिकारक असणार आहे, नुकसानदायक असणार आहे. पॉलिटिक्सपासून दूर राहा, कारण याच्यामध्ये पण तुमचंच नुकसान होणार आहे. कधी कधी चुकीचा निर्णय पण घेण्याची शक्यता आहे. मग जे काही नेतृत्व तुम्हाला दिलेलं आहे त्यामध्ये तुम्ही निर्णय कसे घेतात हे पण खूप महत्त्वाचं आहे आणि या निर्णयामुळे तुमची बदनामी पण होऊ शकते, तर इथं पण थोडीशी काळजी घ्या. जर नोकरी बदलण्याचा विचार तुम्ही करत आहात तर दोनदा तीनदा विचार करा, कारण काळ अनुकूल नाही आहे. स्पष्ट सांगते, ठीक आहे तुम्हाला त्रास आहे, सर्व काही मान्य आहे, परंतु सध्या तरी नोकरी बदलण्याचा विचार मनातून काढून टाका. जे आहे त्याच्यामध्येच थोडंसं इम्प्रूव्ह करा, 100% द्या. थोडेसे काळ बदलतील, परिस्थिती बदलत असते, थोडंसं त्रास होत आहे ठीक आहे, परंतु सध्या नोकरी बदलू नका. हा माझा तुमच्यासाठी आजचा महत्त्वाचा सल्ला आहे. व्यवसायाच्या दृष्टीने कसा आहे बघा, हा महिना तुमचे उत्पन्न स्थिर होणार आहे. ह्या महिन्यामध्ये एक स्थिर उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे. मेहनतीचे फळ मिळायला तुम्हाला सुरुवात होईल. इतक्या दिवसापासून तुम्ही एक व्यवसायासाठी जे काही प्रयत्न केले होते, स्कीमा केल्या होत्या किंवा काही असेल ते आर्थिक डील्स वगैरे करार केलेले होते, तर त्याच्यामधून उत्पन्न मिळायला तुम्हाला आत्ता सुरू होणार आहे. जुने अडकलेले पैसे हळूहळू तुम्हाला वापस मिळतील तुमच्या नकळतच. आणि तुम्ही काही काही पैशांची म्हणा, काही इन्व्हेस्टमेंटची तर आशा सोडून दिलेली होती, अशा पण काही मिळकती तुम्हाला नक्कीच वापस मिळायला सुरू होतील. पार्टनरसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. जे कोणी पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करत आहे तर त्यांच्यासाठी महत्त्वाचा सल्ला आहे की पार्टनरसोबत मतभेद होतील, वाद टाळा. जे काही असतील मतभेद, काही असतील तुम्हाला काही प्रॉब्लेम्स, आर्ग्युमेंट, तर ते एकमेकांशी बोलून सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण नुकसान तुमच्या व्यवसायाला होणार आहे. तर इथं गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता कायदेशीर जे कागदपत्र आहे त्याच्यामध्ये थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे तुम्हाला. कोणतेही करार साईन करणार असाल किंवा कुठे इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची आहे, कोणतेही कागदपत्रे असतील तर ती आधी तुम्ही तपासा आणि मगच साईन वगैरे करा. ॲग्रीमेंट असतील तर ते पण व्यवस्थित हाताळा. तुमचे काही ॲडवायझर असतील त्यांना तुम्ही विचारा, सल्लागार असतील त्यांना विचारा आणि मगच कोणताही निर्णय घ्या, नाही तर नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे. विशेष करून ह्या महिन्यामध्ये तुम्हाला डोकं थंड ठेवायचं आहे, कारण वर्षाची सुरुवात आहे, काही खटके होणार आहेत नोकरीच्या ठिकाणी म्हणा, व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा. सो डोकं शांत ठेवा आणि प्रत्येक गोष्ट बारकाईने विचार करा, शांततेने विचार करा, कारण रागामध्ये घेतलेला कोणताही निर्णय हा हानिकारकच असतो, हे तुम्हाला पण आतापर्यंत जाणवलेलं असणार आहे. सो शांत राहा, हळूहळू विचार करा आणि मगच रिॲक्ट लगेच करू नका, कोणत्या पण गोष्टीवर प्रतिक्रिया देऊ नका. उतावळेपणा पण शक्यतो टाळा ह्या महिन्यामध्ये, कारण तुम्हालाच नुकसान होणार आहे. ह्या महिन्यामध्ये थोडीशी खबरदारी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या पैसा टिकवण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे पैसे येतील आणि लगेचच तुम्ही कुठेतरी इन्व्हेस्ट जर केला चांगल्या ठिकाणी किंवा सेव्हिंग केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा भविष्यामध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. आणि या महिन्यामध्ये तुम्ही त्या बाबतीत सफल राहणार आहात की पैसे बचत करण्यामध्ये तुम्ही नक्कीच सफल राहणार आहात. सेव्हिंग, गुंतवणूक, कुटुंबाचा आधार तुम्ही बनणार आहात. पूर्वी कधी सेव्हिंग केलेले असेल, मग आत्ता अचानक कुटुंबाला गरज आहे काही पैशांची म्हणा किंवा आर्थिक अडचणीमध्ये आहेत, तर नक्कीच तुम्ही त्यांचा आधार बनणार आहात आणि त्यामुळं तुमचं पण खूप कौतुक होईल घरामध्ये आणि काही प्रॉब्लेम्स असतील ते मग क्लिअर होतील आणि त्याच्यामुळे घरातील वातावरण पण एक छान राहणार आहे.
परंतु अजून एक गोष्ट, अचानकपणे खर्च पण संभवण्याची शक्यता इथे दाट दिसत आहे. मग थोडंसं गरज असेल तिथे पैसे खर्च करा, उगीचच वायफट खर्च करू नका. कारण वृषभ राशीला चैनीच्या वस्तू किंवा इतर गोष्टींवर, लक्झरी गोष्टींवर त्यांना पैसे खर्च करण्याची सवय असते. सो थोडंसं तुम्ही इथं हात आखडते घ्या आणि त्यामुळेच काय होणार आहे, पैसे बचत होतील. घर, वाहन दुरुस्तीवर पैसा खर्च होण्याची शक्यता आहे या महिन्यामध्ये. 100% पैसा येणार आहे नाही असं नाही, परंतु तुम्हाला ते पैसा हाताळणं शिकावं लागणार आहे. मी म्हटल्याप्रमाणे जिथे खर्चाची गरज आहे तिथेच खर्च करा. उगीचच वायफट गोष्टीवर इतर करत आहेत म्हणून आपण पण करायचं, इतर प्रवासाला जात आहेत म्हणून आपण पण जायचं, गरज नाही आहे तर शक्यतो खर्च टाळा, कारण थोडंसं खूप त्रासदायक हा महिना तुमच्यासाठी असणार आहे. तर इथं तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. आता वैवाहिक जीवन कसं असणार आहे तर बघा, तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावनांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण मूड स्विंग्स होणार आहेत तुमचे. तर त्यामुळं थोडंसं तुम्हाला अलर्ट राहावं लागणार आहे. अचानक काहीही होऊ शकतं, अचानक तुम्ही दुखी व्हाल, आनंदी व्हाल, मग ते सगळं काही तुम्ही तुमच्या जोडीदारावर रिॲक्ट करणार आहात आणि त्यामुळं तुमचा जोडीदार तुमच्यावर नाराज होण्याची शक्यता आहे. तुम्ही त्यांच्यावर दुर्लक्ष पण करणार आहात. मग ह्या सगळ्या गोष्टींमुळे वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी म्हणजे वैवाहिकदृष्ट्या थोडीशी खराब जर झाली तर मग पूर्ण वर्ष खराब होईल, ही गोष्ट डोक्यात ठेवा. सुरुवातीपासूनच थोडंसं ह्या गोष्टी दुर्लक्ष करा. जास्तीत जास्त वेळ, जेवढा वेळ मिळेल तुम्हाला मग तो वेळ तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत घालवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्यांना पण थोडंसं छान वाटेल आणि जर काही झालं तरी ते समजून घेतील तुम्हाला. म्हणून मी म्हणते की वर्षाची सुरुवात आपल्याला प्रेमाने, गोडीने करायची आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जर काही गैरसमज असतील तर ते टाळण्याचा प्रयत्न करा, उगीचच ते वाढवत बसू नका, कारण घरामध्ये तणाव राहण्याची शक्यता आहे. पुन्हा तुमच्यामध्येच तणाव राहिलं तर घरच्यांना पण ते जाणवत असतं, मग ते घरच्यांना पण ते निगेटिव्ह वाईब्स वगैरे ते अट्रॅक्ट करत असतात किंवा ते मॅटर करत असतात, त्यांच्यावर परिणाम होत असतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला सर्व काही करायचं आहे. शांततेचा अभाव राहणार आहे, मग घरामध्ये काही खटके उडतील, वाद होतील, मतभेद होतील, हे सर्व काही तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे या महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये. संवाद ठेवला तर नातं वाचणार आहे, नाही तर अंतर वाढण्याची शक्यता आहे. मी म्हटल्याप्रमाणे मध्यस्थ किंवा तुम्हाला स्वतःला चार पावलं पुढे जायचं आहे आणि हे सर्व काही व्यवस्थित किंवा क्लिअर करायचे आहेत गोष्टी. सर्व काही मतभेद क्लिअर करून तुम्ही पार्टनरसोबत संवाद साधा, सर्व काही व्यवस्थित होईल. आता रिलेशनशिप दृष्ट्या हा महिना कसा असणार आहे तर बघा, तुमच्या प्रेमामध्ये अचानकपणे गोंधळ उडेल. का उडेल ते पण माहीत नाहीये, पण उडणार आहे. निर्णय लांबवण्याची वृत्ती तुमची वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही काहीतरी सिरियसली आहात तुमच्या नात्याबद्दल, विवाहाच्या दृष्टीने जर तुम्ही विचार करत असाल तर तो निर्णय लांबवण्याची शक्यता आहे तुमचा पार्टनर किंवा तुम्ही. मग त्यामुळे काय होईल, तुमच्यामध्ये काही वाद होतील किंवा गोंधळ उडेल, ह्या गोष्टी सगळ्या घडू शकतील. काही नाती जे आहे ते टेस्टिंग फेजमध्ये राहतील. आता काही जे आता जस्ट सुरुवात झालेले आहेत किंवा त्यांना थोडंसं वेळ हवा आहे, अशी नाती नक्कीच टेस्टिंग फेजमध्ये असणार आहेत. आणि ज्या नात्याला खोलपणा आहे, खरं आहे, तेच नातं या महिन्यामध्ये टिकणार आहे किंवा वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला कळून जाणार आहे की नेमकं आपण जे आहोत रिलेशनशिपमध्ये ते किती सिरियस आहे, किती खोल आहे, ते तुम्हाला कळून जाईल. कौटुंबिकदृष्ट्या घरामध्ये तुमच्यावर अचानकपणे जबाबदाऱ्या वाढतील. आईच्या आरोग्याकडे तुम्हाला विशेष करून लक्ष द्यावं लागणार आहे, कारण अचानक तब्येत बिघडण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच घर बदल म्हणा किंवा जागा बदल होतील किंवा मानसिक अस्वस्थता तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी कौटुंबिकदृष्ट्या होणार आहेत, तर त्यासाठी थोडंसं अगोदरपासूनच तुम्ही प्रिपेअर राहा. विद्यार्थी वर्गाला मात्र मन एकाग्र राहणार नाही, परंतु महिन्याच्या शेवटी तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश नक्कीच मिळेल, कारण तुम्ही त्याच्यामध्ये मन एकत्र करण्यामध्ये यशस्वी होणार आहात, अभ्यासामध्ये यशस्वी होणार आहात. तुम्ही नेहमी जर सातत्य ठेवला तर निकाल तुमच्या बाजूने नक्कीच राहणार आहे. उच्च शिक्षणासाठी जे कोणी प्रयत्न करत आहेत त्यांनी अजून जास्त प्रयत्न तुम्हाला करावे लागणार आहेत, कारण मनासारखे कॉलेजेस मिळण्यासाठी अजून तरी योग्य वेळ आलेली नाही असं मला वाटत आहे. प्रयत्नामध्ये वाढ करा, परिश्रमामध्ये वाढ करा. स्पर्धा परीक्षेची जे कोणी तयारी करत आहे तर त्यांच्यासाठी पण माझा हाच सल्ला आहे की अजून जास्त परिश्रम वाढवा, एकाग्रतेवर काम करा आणि तुम्ही ज्या पद्धतीने अभ्यास करत आहात थोडीशी पद्धत बदलून बघण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्याच्यातून तुम्हाला यश मिळेल का. अभ्यासाची पद्धत आणि थोडंसं मार्गदर्शन अजून तुम्हाला वेगळ्या प्रमाणे मिळालं तर तुम्हाला मनासारखे परिणाम जरूर मिळतील, परंतु कष्ट करणं हे थांबवू नका. महिला वर्गाला बघा, हा महिना मानसिक संवेदनशीलता तुम्हाला त्रास देणार आहे. मनावर कसलं तरी एक ताण राहिल्यासारखं तुम्हाला वाटणार आहे. घर आणि करिअरमध्ये पण ताण निर्माण होईल. करिअरच्या ठिकाणी काही त्रास तुम्हाला अनुभवण्याची शक्यता आहे. घरामध्ये वाद वगैरे होण्याची शक्यता आहे. मग वर्षाची सुरुवात तुम्हाला जर अशी झाली तर मग खूपच असं पूर्ण वर्ष तुम्हाला एक वाईट निगेटिव्ह परिस्थिती निर्माण करेल असं मला वाटतं. तर शक्यतो आपण आतापासूनच थोडंसं प्रिपेअर राहिलेलं बरं पडणार आहे. असं काही तुम्हाला वाटत आहे की बाबा आता काहीतरी निगेटिव्ह घडणार आहे, मग त्याच वेळेस तुम्ही अलर्ट राहा आणि जेवढं तुम्हाला सांभाळता येईल तेवढं सगळं काही पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न करा. आपणच थोडंसं मध्यस्थाची भूमिका घ्यायची, पुढाकार घ्यायचा, आपणच प्रत्येक गोष्टीमध्ये थोडंसं पुढे जाऊन जर कार्य केलं तर ह्या सगळ्या गोष्टी टाळतील किंवा टळतील. स्वतःसाठी वेळ काढणं खूपच गरजेचं आहे, कारण तुम्ही खूप बिझी असणार आहात या महिन्यामध्ये. जानेवारीमध्ये तुम्ही खूप बिझी असणार आहात, सो थोडंसं काळजी घ्या, स्वतःसाठी थोडंसं वेळ काढा, एकांतामध्ये विचार करा, मेडिटेशन करा, म्हणजे काही गोष्टी तुम्हाला समजतील. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र तुमचे उत्पन्न स्थिर राहणार आहे या महिन्यामध्ये, परंतु आरोग्याकडे पण तुम्हाला विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. धार्मिक गोष्टीमध्ये तुम्हाला नक्कीच समाधान मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये काही धार्मिक कार्य होतील आणि त्यामुळे तुम्हाला मन स्थिर राहील, मन शांत राहील आणि तुमच्या मनामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील, ते पण क्लिअर होतील. तर वृषभ राशीसाठी नवीन वर्ष तुम्हाला आराम देण्यासाठी नाही तर जबाबदार बनवण्यासाठी आलेलं आहे. आणि जर तुम्ही संयम ठेवला तर धन आणि मान तुम्हाला दोन्ही मिळणार आहे. तर नक्कीच हा महिना तुम्हाला एक वेगळंच स्वरूपाने आहे. काही गोष्टी मनासारख्या घडतील, काही गोष्टी मनासारख्या घडणार नाहीत, पण हरकत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही स्टेबल राहण्याचा प्रयत्न करा, न्यूट्रल राहण्याचा प्रयत्न करा आणि येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घ्यावा, अनुभव घ्यावा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अजून एक गोष्ट, यस, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, नवीन वर्षाचा पहिला महिना आहे, वर्षाची सुरुवात आहे. तर येणारं हे वर्ष तुमच्या सगळ्यांसाठी, माझ्या सर्व मित्रमैत्रिणींसाठी खूप सुंदर जाऊ दे, सगळ्यांची स्वप्न पूर्ण होऊ दे, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ दे, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. आणि नक्कीच सगळ्यांना एक नवीन काहीतरी शिकायला मिळू दे या वर्षी. आणि तुम्ही नेमकं कोणती गोष्ट शिकणार आहात तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. तर हॅपी न्यू इयर, सगळ्यांना खूप सुंदर जाऊ दे हे वर्ष. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.